एवढं पाणी काय नेले पिणार तर नाहीच. काय उन्हा तानाचं मला बोलवले कशाला काय? हातात नाही पाणी घेऊन जात आहे त्या माणसाला. आधी जातेच, आधी दाखवतेच त्यांना.
पडून आहे ना, काय खरं नाही.
कवाच गेलं.
वंगण सुद्धा घातलं नाही कांद्यांनी काय.
ओ ओ काय ऐकायला येतं का नाही? भैर बिर काय काय कळत नाही. ओ काय खेळ ठोकल्यात का काय या माणसाने कानात? काय कळत नाही. अहो ऐकायला येतं का मी काय म्हणते? बाई लय का रे या माणसाचा. पाणी आणा जीव न द्यायचं. आहो पाणी
हा या.
कवाची आवाज देते, ऐकायला नव्हे.
अरे गणगण आहे डोक्याला इथे. तुझं काय बघ बरं, आहे गाडीची कशी अवस्था झाली.
कधी नसते गणगण तुम्हाला.
हा वंगण नाही काय नाही, गंजून गेलंय सगळं.
<laughs> मग तुम्ही काय करता इतके वेळ?
तेच बघतोय, ते पोरग येणार होतं, आलं नाही आज.
झालं का मग बघून तुमचं? हा म्हणजे हसे होय.
बघतोय का चाललंय जरा. अशी काय विचारते आज?
नाही नाही पाणी प्या ना, पाणी प्या. घसा कोरडा पडला असेल.
वंगण याला घालायची, कशाला नाही घालायची तवा.
मग उचकता काय मायावर?
तू आज काय अशी बोलायला लागली लईच येड्यावानी?
काय बोलाय ठेवले तुम्ही तरी आता?
काय ठेवलंय बोलायला म्हणजे? काय घेऊन गेलो तू बोलायचं?
<laughs> हा तुम्ही पण ना मस्करी केली मी तुमची.
वारे वा, तुला बरं गणगणित असल्याच मस्करी सुचते. इथे काय चाललंय माणसं तुझं काय रे?
ऐका ना, तुमचा माझ्यावर जीव आहे ना?
काय हाय ना,
<laughs> खरं सांगा ना.
हाय म्हणलं काय का फरक ठेवून जिथं ना तिथं लय उतू जात तो रस्त्याला आणि बिस्त्याला आणि पार लोक बिक बघा त्यान बिगा त्यान काय अक्कल बिक्कल का तुला?
अहो कोण होता बायको करून आणली अक्काने? काय घाबरते बिबरते का लोक?
बायकोला जावा मुडावा यायचं तावा नाही कळत काय?
<laughs> जा बाई, माझं तुमच्यावर किती जीव आहे तुम्हाला माहित नाही का?
इथं सुचलं काय तुला लय? जाय बाई,
ऐका ना मी काय म्हणते.
पाणी पिऊ का नको पिऊ? तुझंच ऐकलंय बाई आतापर्यंत आयुष्यभर तेच करीत आलोय. आयुष्याचे घोडा लावटा आयुष्याला फार वाटोळ झालं फार.
हा प्या की पाणी, एवढं काय तनतन करताय?
तुला सांगतोय ना, डोक्याला गणगण आहे, डोक्यात जाऊ नको.
कधी नसते
तीनदा तीनदा आरडायला लावितोय नुसतं वाटक्या तोंडाचं काय.
बरं ऐका ना मी काय म्हणते. तुम्ही म्हणले होते ना मला गाडी घ्यायची म्हणून, मला कधी गाडी घेणार आहे मग?
मग घेऊ ना गाडी, हे का ना तेच काम चाललंय.
कवा हेच काय, ह्या गाडीचं काय करू मी?
ह्या गाडीचं काय करू म्हणजे एडीबीटी झाली काय? अख्खं लोखंडात चाक आहे, कधीच पंक्चर होत नाही. हा इकून एक चाक तिकून एक चाक,
घाला काय नाही द्याव.
नाही मग पंक्चर होईन.
लोकांना टू व्हीलर घेतात ते, काय काय घेतात ते, आणि दोन चाकी घ्यायची होती मला. तुम्ही काय
तो नरडावर चाक घातलं ना तुटन ती, एवढं तर नरड जॅम आहे तुझं.
लोकांना टू व्हीलर घ्यायचं जमात आणि तुम्हाला मला एक गाडी घेऊन द्यावा ना बाई.
अरे ही बघ ना, इकून एक चाक तिकून एक चाक झाली टू व्हीलर. पुढं दोन बोललं बैल जोडली ना झाले आठ टायर, टोटल झाली दहा टायर गाडी. आणि मागची दोन चाकं तर कधीच पंक्चर होत नाही, अशी चाक आहे तिची.
म्हणजे तुम्हाला आता असं म्हणायचं का मी बैलगाडी घेऊन हिंडू का?
अरे बैलगाडी नको म्हणू तिला, काम किती बघ तिच्यात. तू आज दहा टू व्हीलर घेऊन जाईन एकटी बैलगाडी.
काय नका सांगू तुम्ही मला, उगाच हे नका करू.
हा
मला पाहिजे टू व्हीलर.
मी देत नाही तुला टू व्हीलर, ही गाडी एकदम भारी, ही गाडी घे.
अहो तुम्हाला काय वाटतं का नाही? चार चौकात जायचं म्हणलं अशी गाडी घेऊन जाऊ का मी?
अरे तुला तारांबर बिळांबर कळते का नाही? वांगा घालाय पैसे नाही माझ्याकडे, तुला कुठून देऊ गाडी मी?
हा बरं आहे ना, तारमळ कळन. तारमळ झाली लोकांना वीस वीस हजार रुपये घ्यायला नाही तारमळ निघत माणसाला.
कोणाला कोणाला वीस हजार दिले मी?
मला माहिती का कोणाला देता आणि कोणाला नाही. खरं सांगा कोणाला दिले?
तुला लय बोल नको, देईन कान फाडते का ठेवून त्या.
द्या बरं द्या बरं बरं ऐकून घेईन मी तुमचं, घेईन माझ्या बापाला बोलून आणि जाईन माहेरी निघून.
हा म्हणणंच करते द्या बरं द्या बरं, मला माहिती आहे ना तू तीच झक मारणार आहे. लगेच जाशील पोलीस स्टेशनला, माझ्या हात उगारला होंडाबळीची लावशील मायावर. इथं वांगण घ्यायला पैसे नाही, होंडाबळी कुठे देत बसू मी?
आडलंय माझं, माझ्या बापाने एवढा हुंडा दिलाय की तुम्हाला मस्त लग्नात
काय दिले हुंड्यात? बिनवागणाची गाडी?
एवढी पोरगी दिली सोन्यासारखी तुम्हाला.
अरे सो सोन्यासारखी नाही डांबरासारखी म्हणते.
काय कमी आहे माझ्यात? दुसऱ्यांच्या बायकांकडे बघा आता
कोळशाची खाण आहे अख्खी. कोणत्या बायकांकडे बघितलं तू? का डोक्या पालथी पडली का रे जरा?
म्हणून दुसऱ्यांना.
कोणत्या बायकांकडे बघितलं मी?
मला माहिती का?
तुला माहित नाही मग कसं काय बोलती तू?
मला माहिती आहे सगळं तुमचे नाटक. मी सगळ्यांना बोलावणार आहे आता.
हा तमाशातला का मी नाटकं माही सांगायला लागली तू?
लोकांना द्यायला बरे वीस हजार रुपये तुमच्याकडं.
अरे लोकाला द्यायला वीस हजार असतात, याला वांगा नसतं घातलं का मी?
काय सांगा नका मला, मला सगळं माहिती आहे तुम्ही काय काय नाटक करता ते.
अरे नाटकं करायला मी काय तमाशात आहे काय? काय असं बोलती का तू?
तुम्ही सारखं बोलू नका दाखव बरं का, मी तुम्हाला आधीच सांगते.
काय बोलू नको दाखवू.
काय चाललंय?
काय नाही वांगण घालतोय ना.
असं असं
हा बाय.
लय हसू येत असेल ना आता, दात काढू काढू हसणं चाललंय आता. गेलं का टेन्शन?
अरे तिचं थोबाड बघ, तुझं थोबाड बघ.
बरोबर आहे बरोबर आहे, म्हणूनच तुम्हाला ती आवडते.
हा ती कुठं तू कोळशाची खान, ती हिऱ्याची खान.
दुसऱ्याच्या बायको नजर ठेवायला लाज वाटते का तुम्हाला? बाय ना तुमच्या मित्राची बायको आहे ती.
मित्राची बायको असली तरी मा मित्राची आई माझ्या आईसारखी, मग मित्राची बायको कोणासारखी?
बरोबर आहे बरोबर आहे, असंच आहे.
हा बरोबर आहे बरोबर आहे.
म्हणून तुम्ही तिला वीस हजार रुपये दिले गाडी घ्यायला, नवीन गाडी घेतली तिने.
डोक्यावर माझा. अरे मी कधी वीस हजार दिले तिला बाई?
विचारा तुम्ही तिला,
अरे मी कशाला वीस हजार देईन? तू असं काय करते का? लेडी का ग तू?
मला माहिती. आणि तुम्ही तिला एवढी टाचची सँडल पण घेऊन दिली तुम्ही तिला.
एवढी टाच सँडल?
ती मला म्हणली एवढं दिलंय मला घेऊन दे सँडल म्हणून.
अगं मी एवढी सँडल बघितली का आतापर्यंत तरी?
मला माहिती तिने बघितलं ना.
अरे तिने बघितली असन.
आणि मला तर खरं खरं सांगा, तुम्ही मला ते चया चयाचा मोबाईल घेतला होता, तिला कसं माहिती?
काय सांगू आता? तू साऱ्या गावात छाया छाया घेऊन हिंडते, मग तिला माहित नाही होणार, मग काय होणार?
माझं आवडीचं गाणं ना ते, मला आवडत पहिल्यापासून. मी बाजारात ऐकलं होतं यात्रेला येताना, माहिती का?
मग मग त्याच्यामुळे तिला माहित झालं असेल.
नाही तुम्ही तिला मोबाईल घेऊन घ्यायला गेलते,
मी मी कशाला मोबाईल घेऊन जायला जाईन?
मला माहिती. आणि तुम्ही तिचा नवरा नसला तुम्ही जाता तिच्या बाजाराच्या पिशव्या उचलायला.
शाबास, बरं पिशात उचलायला म्हणली बाजारात.
मला काय माहिती, घेता असाल तिला पण उचलून.
आता काय काय डोक्यावर पडली का काय?
बरोबर आहे, आता मला डोक्यावर पाडणार आहे तुम्ही.
अरे मी लोकांच्या बाया कायला उचलून घेईन?
मग कस काय तुम्ही म्हणले तिला तुम्ही सोन्याची खाणे म्हणून?
अरे ती फक्त सोन्याची घाण आहे म्हणलं, तू खाण आहे म्हणलं.
खरं खरं बोलता तुम्ही?
हो हा मग काय बाई, तेव्हा खरंच प्रेम आहे.
तुमचं प्रेम आहे ना माझ्यावर? मला माहिती ती खोटं बोलत होती म्हणून.
हा बघ बरं, धर पाणी पी, धर पाणी पी.
लय खारट आहे पाणी.
खारट लागायला लागलं का पाणी आता?
मी लय रडले अहो, मला किती टेन्शन आलं.
नाही नको रडू, धर टावेल पुस.
तुम्ही खरंच तिच्यावर प्रेम नाही ना करीत? अहो काय करताय?
नाही ना, अरे ते काळ काजळ लावितोय ना तुला, थोडस दिसत नाही लागावं म्हणून.
तुम्ही खरं तिच्यावर प्रेम नाही ना करीत?
करीतो नाही करीत मी, फक्त तुझ्यावर प्रेम करीतोय.
मग ते मला तुम्ही गाडी घेऊन देता ना?
आता कान फडात ठेवून डबल डबल ए इचे देईन ना तुला.
बघा
बघ तुझ्यासाठीच गाडी बनवलेली बघ कशी आहे.
हे नाही पाहिजे मला, दोन चाकी पाहिजे
मग ही का दहा चाकी का? इकून एक चाक तिकून एक चाक झाली ना दोन चाकी.
मला, तशी गाडी पाहिजे. ती गेली आता तशी.
मग मला बी अशी नाही पाहिजे, मला बी तशीच पाहिजे.
काय
अगं मी गाडीचा कलरच म्हणतोय.
कल
काय आता काय फाटलं बिटलंय का शर्ट? हिच्या अशी मोस काढायची वाजी ना.
बरोबर आहे, ती म्हणत होती तुझ्या नवऱ्याचा शर्ट जाऊन बघ याच कलरचा आहे, तुझ्या नवऱ्याच्या चॉईसनी घेतली गाडी.
काय आता तिनेच घेऊन दिला, हिला कोणी सांगावा?
काय म्हणले?
अरे म्हणजे तिला वाटलं असं ना असं मी कदाचित हा शर्ट घातला असेल म्हणून.
नाही, ती म्हणली बघ जाऊन तुझ्या नवऱ्याचा शर्ट आणि माझ्या गाडीचा कलर एकच आहे.
हा मी आयुष्यभर हेच शर्ट घालतोय.
नाही ती म्हणली होती, म्हणजे तुम्ही गेले होते ना तिला दोन दिवसापूर्वी गाडी घेऊन द्यायला, मग कस काय घेतली तिने तशी गाडी?
नव्हतं गेलं बाई. आता कसं काय घेतली म्हणजे काय?
नाही तिच्या नवऱ्याला काही टाइम नसतो, मला माहिती आहे, तुम्हीच घेऊन दिली ती गाडी.
हा मी गावाला सोडलेलो आहे, तिच्याच नवऱ्याला टाइम नसतो.
बघा ऐका, तुम्ही बोलून दाखवलं तुम्हाला टाइमच आहे म्हणून तिच्यासाठी.
हा आहे टाइम मला तिच्यासाठी. जा
मी जाणार आहे आता आबाकडे, तुमचं नाव सांगणार आहे, मला राहायचं या माणसासोबत.
तुझ्या आबाने एका टर्माला दिले ती आपट खाली का चेंबू चेंबू त्याला बी. ह्या चेंबलं तुला का चेंबी ना मी गावात तोंडाचे.
बरोबर आहे, ती दिसली ना तुम्हाला पांढरी पान भरून माझ्याकडे, तुम्हाला काय चांगलं नाही सर, मला राहायचं तुमच्या सोबत. मी सांगणार मला चोडचिडची बाई म्हणून.
चोट चिट्टी माझी चोट चोट चिट्टी घे.
मग तिकडे जाऊन तिच्या माग
जा कर द्यायला चहा ठेव, आलो मी तर चहा प्यायला.
मग तिकडे मी नाही ठेवणार.
काळा ठेवतो सारखा काळा चहा, तिच्यासारखा गोरा मी तिच्या घरी पिईन.
चालेल उदर पडलाय.
बाबा गप्प ना तू तरी वांगा नावाला काय ना काय कळणार अजून.